नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, नवीन एक स्कीम गव्हर्नमेंटने चालू केलेली आहे, ती म्हणजे मागेल त्याला सौर कृषी पंप योजना. आता जे शेतीमध्ये तुम्ही पाणी करता ते पाणी एकतर लाईट थ्रू असेल किंवा मग तुमच्याकडे नाला येत असेल किंवा नदी असेल, नाले असेल, काहीही असेल, तळे असेल, त्याच्या थ्रू तुम्ही पाणी करता. तर गव्हर्नमेंटने एकदम सबसिडीवर तुम्हाला मागेल त्याला सौर कृषी पंप चालू केलेला आहे. ज्यांना ज्यांना आवश्यक आहे त्यांना प्रत्येकांना इथं सौर कृषी पंप देणार आहेत. आता लक्षात घ्या, जे S C S T candidate आहेत त्यांना फक्त पाच टक्के भरायचे असतात रक्कम. जे रक्कम असेल त्या रकमेच्या पाच टक्के रक्कम भरायचे असतात. आणि जे ओ बी सी आहेत किंवा इतर वर्ग जे आहेत त्यांना मग दहा टक्के भरायचे असतात याची सबसिडी. तुम्ही लक्षात घ्या, नव्वद टक्के सबसिडी दहा टक्के भरायचे असतात आणि एस सी एस टीवाल्यांना पंच्याण्णव टक्के सबसिडी पाच टक्के भरायचे असतात. याची रक्कम मग तुम्हाला दीड लाख, दोन लाख, तीन लाख जसं एच पीनुसार ती वेगवेगळी असू शकते. त्याच्यामध्ये तुम्ही डिटेलमध्ये पाहू शकता. याच्यामध्ये ही वेबसाईट आहे, ही वेबसाईट मी तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देऊन देईल. महा डिस्कॉम डॉट इन असा त्याची वेबसाईट आहे. याच्यामध्ये तुम्ही मोबाईलमध्येच मी ओपन केला आहे, मोबाईलमध्ये तुम्ही बघू शकता. इथे तीन रेषा आहेत. तीन रेषेवर गेल्यानंतर मुख पृष्ठ आहे, योजनेची माहिती आहे. योजनेची माहितीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं पूर्ण तुम्हाला योजनेचे ठळक वैशिष्ट्ये काय आहेत आणि लाभार्थीचे निवडीचे निकष काय आहेत इथं तुम्हाला माहिती दिली आहे. जे ठळक वैशिष्ट्य ती म्हणजे शेतकऱ्यांना सिंचनासाठी हक्काची स्वतंत्र आणि शाश्वत योजना आहे. सर्वसाधारण गटाच्या शेतकऱ्यांसाठी केवळ दहा टक्के रक्कम भरून सौर पॅनल व कृषी पंपाचा संच घेता येतो, फक्त दहा टक्के सर्वसाधारण गटासाठी. आणि अनुसूचित जाती व जमातीसाठी पाच टक्के रक्कम भरायची राहते. उर्वरित रक्कम हे केंद्र आणि राज्य सरकारकडून अनुदान दिले जाते. जमिनीच्या क्षेत्रानुसार तीन ते सात पॉईंट पाच एच पीचे पंप तुम्हाला वापरता येणार. पाच वर्षाची दुरुस्तीची हमी आणि इन्शुरन्स ते कंपनी घेत असते. वीज बिल नाही, लोड शेडिंग नाही, काही हे नाही. त्याच्यानंतर लाभार्थीचे जे निकष आहेत ते अडीच एकरापर्यंत शेतजमीनधारक शेतकऱ्यांस तीन अश्वशक्ती क्षमतेपर्यंत, म्हणजे अडीच एकरपर्यंत जर जमीन असेल तर तीन एच पीची आणि दोन पॉईंट एकावन्न ते पाच एकरपर्यंत असेल तर पाच एच पीची आणि पाच एकरच्या वर असेल तर साडेसात एच पीची असं तुम्हाला ते मिळणार आहे सौर पंप. वैयक्तिक किंवा सामुदायिक शेततळे असेल, विहीर असेल, बोरवेल असेल, तसेच मालक तसेच बारमाही वाहणारे नदी नाले अशा लोकांना तुम्ही पात्र आहेत. ज्या शेतकऱ्याकडे बोरवेल, विहीर व नदी इतर ठिकाणी शाश्वत पाण्याचा स्रोत आहे याची खात्री महावितरणकडून तुम्हाला करायची आहे. आणि तुमच्याकडे अटल सौर कृषी पंप योजना, अटल सौर कृषी पंप योजना दोन, मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना या योजनाचा लाभ न घेतलेले लाभार्थी आणि शेतकरी देखील या योजनेस पात्र राहणार आहेत. ठीक आहे. याच्यानंतर तुम्ही याच्यावर क्लिक केले, याच्यामध्ये तुम्हाला शासन निर्णय सुद्धा दिसणार आणि इथं वारंवार विचारले जाणारे प्रश्न सुद्धा देणार. आता तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर लाभार्थी सुविधामध्ये जाऊन अर्ज करू शकता, म्हणजे फॉर्म भरू शकता. अर्जाची सद्यस्थिती, जे फॉर्म भरले स्थिती आहे ते दिसणार आणि तुमचं जे पैसे भरायचे पाच टक्के दहा टक्के ते इथून भरता येणार. आता लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला जर फॉर्म भरता येत नसेल आणि तेवढं काही समजत नसेल, सरळ तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप क्रमांक तुम्हाला सांगतो माझा शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौसष्ट शहाऐंशी चौतीस. पुन्हा एकदा लक्षात घ्या, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौसष्ट शहाऐंशी चौतीस या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करा. डॉक्युमेंट्स तुम्हाला सांगतो, त्या डॉक्युमेंट्स तुम्ही फोटो काढून फक्त व्हॉट्सअप करा, तुमचा फॉर्म अगदी दहा मिनिटांमध्ये भरून मिळेल. महाराष्ट्रातला कुठलाही शेतकरी असू द्या, त्या शेतकऱ्यांचं तुम्हाला फॉर्म भरून दिला जाईल आणि व्हॉट्सअप थ्रूच तुम्हाला याची प्रिंट पाठवला जाईल. याचे फॉर्म भरण्याचे फक्त फी आहे शंभर रुपये. ते शंभर रुपये तुम्ही ऑनलाईन मारून द्यायचं, तुम्हाला तुरंत फॉर्म भरून दिला जाईल. याच्यासोबत तुम्हाला जर समजत नसेल, माझा ॲपसुद्धा आहे. या ॲपमध्ये तुम्ही जर गेले तर वरती याला सरकवले तर इथं तुम्हाला हा शंभर रुपये स्टॅम्प पेपर आहे, ज्याच्यावर नाहरकत प्रमाणपत्र लिहायचं, म्हणजे एकापेक्षा जास्त जर नावं असतील तर तुम्हाला संमती घ्यायची असेल. आणि हा फॉर्मॅट आहे, माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिसेल किंवा माझ्या ॲपवर सुद्धा दिसेल. याला डाउनलोड करून स्टॅम्प दोनशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर तुम्हाला हे लिहून घ्यायचं. त्याच्यानंतर हा सोलर मागेल त्याला सोलर पंप, याच्या अप्लाय नाववर क्लिक करा, अप्लाय नाववर क्लिक करा, याच्यात प्लसवर क्लिक करा. हे बघा, इथं तुम्ही फोटो काढायचे आणि सेव्ह इमेज करायचा, बस झालं. माझ्याकडे डॉक्युमेंट्स येऊन जाईल, मी तुम्हाला फॉर्म फिलअप करेल आणि तुम्हाला याच्या थ्रूच पाठवेल किंवा व्हॉट्सअपवर तुम्हाला पाठवेल. अशा पद्धतीचं सुद्धा तुम्ही ॲपवरून सुद्धा तुम्ही पाठवू शकता. हा ॲप तुम्हाला जर नसेल तुमच्याकडे, प्ले स्टोअरवर जा. प्ले स्टोअरवर गेल्यानंतर सर्चमध्ये निमो सर्च करा, N I M O Nimo search केल्यानंतर खाली खाली जा, मोर रिझल्टमध्ये जा. मोर रिझल्टमध्ये गेल्यानंतर हा बघा, इथं तुम्हाला हा वाला सिम्बॉल दिसेल, याला तुम्ही इन्स्टॉल करा. इन्स्टॉल केल्यानंतर क्रिएट अकाउंट करावं लागते किंवा साईनअपचा ऑप्शन येईल. त्या साईनअप म्हणजे ऑप्शन करून ॲक्सेप्ट करा. तुमचं नाव, जिल्हा आणि जीमेल I D हे विचारेल, तर भरून तुम्ही तुमचं लॉग इन करून घ्या. इथं अनेक योजना आहेत बघा, कोणतीही योजना तुम्ही नवीन नवीन भरू शकता. आणि पी डी एफ फॉर्मसुद्धा आहेत याच्यात, पी डी एफ फॉर्म एवढे सारे दिलेले आहेत. तर हे असं सुद्धा तुम्ही करू शकता किंवा मग मला व्हॉट्सअप थ्रूसुद्धा करू शकता. इतर काही माहिती असेल व्हॉट्सअप थ्रू मेसेज टाका, कॉल करा, तुम्हाला माहिती मिळून जाईल. आणि मित्रांनो लक्षात घ्या, नवीन नवीन आम्ही माहिती सांगत राहतो, त्याच्यामुळे आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला आवडली माहिती असेल तरी सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये तुम्हाला काही माहिती पाहिजे तर कमेंट करा. आणि मित्रांनो प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हा पाठवा. एकदम कमी पैशामध्ये तुम्हाला सौर कृषीचं तुम्हाला सगळं माहिती मिळून जाईल आणि तुम्हाला ही योजनासुद्धा मिळून जाईल. धन्यवाद मित्रांनो.